सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
अनुगडेवाडी येथे रंगला राधा गाईच्या डोहाळे जेवणाचा भावपूर्ण सोहळा. आमनापूर येथील पशुपालक सुप्रिया आणि दीपक कुमार अनुगडे यांच्या घरी असलेल्या देशी गाईच्या पाडीचा म्हणजेच लाडक्या राधाचा डोहाळे जेवण सोहळा नुकताच अनुगडेवाडी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. अनुगडे कुटुंबियांची देशी गाय राणी हिला पहिल्या वेताला कपिला जातीची खिलार पाडी झाली होती. तिचेच नाव त्यांनी राधा ठेवलं होतं. राधाचे वय आज अवघे तीन वर्ष आहे. ही घरची पाडी पहिल्यांदाच गाभण असल्याने तिच्यासाठी काहीतरी खास करायचे म्हणून अनुगडे कुटुंबियांनी मोठ्या हौसेने आणि थाटामाटात तिचा डोहाळे जेवण सोहळा आयोजित केला. डोहाळे जेवणाच्या दिवशी राधा गाईला गरम पाण्याने आंघोळ घालण्यात आली. तिची विशेष सजावट करण्यात आली, ज्यामध्ये तिला नवीन कासरा, गळ्यामध्ये कंडा, धारक, शिंगांमध्ये शेंब्या इत्यादी घालून नटवण्यात आलं. यानंतर डोहाळे जेवणामध्ये बनवले जाणारे सगळे पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ खास राधासाठी बनवून तिला पोटभर खायला घातले गेले. हिंदू धर्मात देशी गाईला माता मानले जाते, त्यामुळे या परंपरेचे पालन करत सुहासिनींना बोलावून हळदी कुंकू देण्यात आले. राधा गाईला नवीन साडी नेसवून तिची ओटी भरण्यात आली. तसेच फुलांचे सुंदर हार बनवून ते तिच्या पोटावर आणि गळ्यात बांधले गेले. या भावपूर्ण डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमावेळी अनुगडेवाडीतील बरेच ग्रामस्थ उपस्थित होते. अनुगडे कुटुंबियांनी हा सोहळा आयोजित करण्यामागील मुख्य हेतू गोवंश संवर्धन आणि देशी गाईला माता मानण्याची भावना जपण्याचा होता. या सोहळ्यावरून या सोहळ्यावरून त्यांचे त्यांच्या गायीवरील निस्सीम प्रेम स्पष्टपणे दिसून आले.
तुम्ही या हळूहळू.
सर्वात भावनिक क्षण तेव्हा आला जेव्हा गायीची सजावट पूर्ण झाल्यावर तिला फुलांचे हार बांधण्यात आले होते.
राधू या. या.
त्यावेळी गायीच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहत होते.
या.
आपला होणारा हा कौतुक सोहळा पाहून गाय पण मनोमन सुखावली होती.
या. या. या.
या दृश्याने मुक्या प्राण्यांनाही माणसापेक्षा जास्त भावना असतात आणि त्या भावना समजून घेण्यासाठी आपले मन त्यांच्याशी जुळलेले असावे लागते, या गोष्टीची प्रचिती उपस्थितांना आली.
इकडे या. या की पुढं.
आजपर्यंत तीन वेगवेगळ्या लोकांनी राधा गाईला लाख रुपये किंमत देऊन विकत घेण्याची मागणी केली होती, परंतु देशी गाय ही आई समान आहे असे मानून अनुगडे कुटुंबियांनी तिला विकण्यास स्पष्ट नकार दिला आहे.